आई, स्वयंपाक करत असेल तर चांगली शेवाची भाजी कर तुला हातची, मस्त मसाल्याची. मला शेवाची भाजी खावट राहिली आज.
बर, शेवाची भाजी सांगा आता वक्तावर उद्या करतो ना रे, नाही तर आजीवारी आलं रे बबड्या, तिकून आली नाही तर.
हा हा, तुम्ही मस्त फिरायला गेले लागे, तिकडे मस्त मजा केली. किती वा मस्त तुम्ही लागे त्याच्यात बसले. ते काय होतं वाईट फुगा, त्याच्यात बसले लागे. मस्त किती पॉश हॉटेल होतं. मी घरीच का हो? आणि मला शेवाची भाजी बी करत नाहीच.
<laughs> सांग बाय, आता आम्ही का तुला येऊ नको म्हटलं का? तूच तर आला नाहीस, तूच तर मग मी शाळा आहे, मग ट्युशन आहे, मग ढमका आहे, मग टमका आहे. हा, तुला तर म्हटलं होतं चाल काय होते 8 दिवसासाठी, पण बरं आणि आला.
हा मग बरोबर आहे. मग काय हो, मला ट्युशन किती पडली असती आई, मग मी किती मागं पडलो असतो ना. दहावीचं वर्ष आहे ना, अजून मार्क कमी पडले, पर्सेंटेज कमी आले तर तूच बोलशील.
नाही रे बाबू, बरं केलं. काय करतो, जाऊ दे, पुढे हिंडणं फिरणं आहेस. हा, मोठा झाला की मग आपण सगळेजण जाऊ डबल एकदा. हा, तू नोकरीवर लागला की तूच नेजू मग आम्हाला. <laughs> यंदा आता 10वीचं वर्ष आहे ना बा, अन काय करतो 8-10 दिवस तिकडे. हा, भली मजा आलीच ती, पण मग अभ्यासात मागं पडला असता तर मग तुला कोण दिलं असतं ते? हा, 10वीचं वर्ष बाबू.
हा, म्हणून तर राहिलो. मग आता आता 8-10 दिवस मला आवडीचंच कर सगळं, मला जे जे आवडते ते ते. अजिबातही ते तोंडले, दोडके, कारलं आणि ते ती काय होई ते भोपळ्या आणि ते कायचं काही कायचं काही करायचं नाही. तो दुधी भोपळा तर मला दिसलाही पाहिजे नाही. सगळ्या मस्त आता 8-10 दिवस अशा पनीरच्या भाज्या कर, मस्त हॉटेल स्टाईल भाज्या कर. नाही तर दादाला म्हणा येता येता हॉटेलातून भाजी घेऊन येत जाय मला आवडीच्या. हॉटेलातल्या भाज्या किती मस्त लागतात. तू आई, आई असं करू ना, आपण सगळं जेवायलाच जाऊ ना हॉटेलात.
मुंगेरी लाल के हसीन सपने. घरी स्वयंपाक करतो मी आणि मग जाऊ एखाद्या अगदी जेवायला. असं उठलं सुटलं की असते काय? हा.
ठीक आहे, पण मला आवडीचंच कर. अ दिनू दादा, कुठे चालला रे तू? कुठे नाही रे, अ ते घरी जाऊ का? काय झालं? काय यायला लागते का तुला आता? गावातल्या दुकानातून घेऊन ये. काही नोटबुक पाहिजेत का का पेन पाहिजेत? हा, मला बाहेर जायला लागते.
सांग आता का आले रे बबड्या, का आलेच नाही तर त्याले त्याले दगदग झाली रे.
हाव, तुम्ही हिंडून फिरून आले मस्त, मी घरी. दिनू दादा, मला समोसा खायचा आणि लगे कचोरी बी खायची आहे.
अरे बबड्या, बाय घरी करतो ना, साजरी भाजी करतो ना. हे बाय, या इमली काकू ना पालक दिला ना, पालकाचे पराठे करू का का पालकाची भाजी करू?
काहीच नको करू, अजिबात नाही. दिनू दादा, चाल ना हॉटेलात. आई, मी सगळ्यासाठी घरी आणतो ना. दिनू दादा, चाल ना. आता रे बापडे, दया का? चाल ना. मी घरी होतो ना एकटा 8 दिवस. तुला माहितीये का माझ्यासोबत काय काय झालं? मी काय काय भोगलं, मी काय काय सहन केलं. मी कोणाच्याही घरी जेवलो, कोणालाच म्हटलं नाही म्या अशी भाजी झाली का तशी भाजी झाली. सगळ्याला म्हटलं मस्त भाजी झाली, मस्त भाजी झाली. आणि सगळ्याच्या घरच्या सगळ्या भाज्या खाल्ल्या. तुला माहित आहे का, म्या सरिता काकूच्या घरच्या कोयनाच्या वड्या बी खाल्ल्या म्या, खाल्ल्या म्या. किती भोगलो मी 8 दिवस. मला नेलं हॉटेलात. असं कसं भाऊ रे तू? हा, लहान सहान भाऊ घरी ठेवला आणि चालला मोठा हिंडेले. तुला पाप लागेल ना लेका. चाल ना मला हॉटेलात घेऊन.
ओ भटजी, नको देऊ त्याले पापड, उद्या नेते. आ.
<laughs> जाऊ दे, चल घे पाकिट आण, जाय माझ्या खोलीत पाकिट आहे, वहिनीला मागतो आणि घेऊन ये. चल आई, राहू दे बा, मग घरी आणतो काही खिचडी खिचडी लावून दे निकूर शिकूर.
<laughs> तो म्हणते तसंच नसतं काय? हा.
जाऊ दे, घरी होता एकटा, <laughs> आणतो. हा बाबड्या, तसं म्हणायचं नाही. म्या हे भोगलं आणि ते भोगलं, काय भोगलं बे? हा, सगळ्यांनी तुला चांगलं वागवलं ना? <laughs> नाही, सगळ्यांनी मला चांगलं वागवलं. मले मले बोरा बोलायला जात, चहा प्यायले लगे, नाश्त्याले लगे, जेवायले, मला आवडी आवडीचं करत जायला जात. आई व आधी तर तुझ्यापेक्षा चांगल्या भाज्या करते.
असं का? आ, आता जाय मग संध्याकाळी आजीच्या घरी जायले. <laughs> मीच जातो पहिले, येतो आतेबाईची मामाजीची भेट घेऊन येतो. आ, त्या तरात द्यायला असेल ते नाही.
नाही व आई, मी कोणालाच त्रास नाही दिला, विचार नाही तर मी सगळ्याच्या घरी सगळं शांततेनं जेवलो. मी अजिबात कोणालाच काही म्हटलं नाही.
<laughs> हो वा महाराजा, 8 दिवस घरी राहिला मग एकला चांगला आहे. आता तुला दहावीत चांगले मार्क भेटले ना, तर तुला आवडीचा ड्रेस घेईन मी, केवढ्याचा घेशीन तेवढ्याचा, किती महागाचा घे, तुला ड्रेस घेईन मी.
ओ वहिनी, दादाचं पाकिट द्या, आम्ही चाललो हॉटेलात समोसे खायले. तुम्हाला आणू का? अशा बस तू घरी, <laughs> मी चाललो. मस्त समोसा कचोरी हा मस्त खाऊन आता. तू बसले का या या करत.
<laughs> काका खुश आहे. हा बापा रे, समोसा कचोरी खायला चालले काय? हा, मजा आहे बापा. <laughs> जा जा. काय करून राहिला माय दोघी सासू ना? निजल्या का? आ, कोण मोठ्या बाई आहेत का? काही नाही हो मोठ्या बाई, धुणं काढून राहिली ती माय बाई. या ना, या इकडे. असं का? म्या म्हटलं माय निजल्यास का काय? योगिताचा काही आवाज नाही, तुलाही आवाज नाही. म्हटलं माय निजल्या सासू ना, तिकून येऊन थकल्या, निजल्या असतील म्हटलं. नाही हो माय बाई, काही जप नाही लागत मले. तिनं टाकला हे धुणं आवाय आलं, म्हटलं वायलं ते ते काढून घेतो, थांबा आलीच, देतो टाकून. आता आपच उठली की करीन घड्या. ते निजली वाटते, निजली का जागी आहे काय सांगा, वदर आहे. मला काय जप नाही लागली. अ बाय दिसलं इकून लहान काय इशारा बाय झालं. म्हणलं माय धुणं धुतलं तिनं सकवून, लय कपडे त्या तिकडले सारे कपडे धुतले अन घरचे का देवाच्या चादरा आहे त्या धुवायला टाकल्या, त्या तिनं आज बदलल्या, दुसऱ्या टाकल्या, त्या टाकेल होत्या त्या धुवायला धुतल्या. सारं धुणंच होतं माझ्या गच्चीवर आणि इकडे तिकडे जे जे वाहिलं ते ते घेऊन येऊन राहिली. हो ना, तो इथं आहे वाटते घरी, त्याची गाडी दिसली दारात. हो, घरीच आहे, बदलच आहे. मग मला काही झोप नाही लागत, मग बसली मा खालचं करत. दाय बिचार यंदा मी हरभऱ्याची डाळ किती खेप वाहू घातली म्हटलं मोठ्या बाई. आता मागच्या बारी तुम्ही पाहिली की नाही बा, आता मागं आता ऊन तापलं ताकते, हरभऱ्याची डाळ वाहू घातली की नाही, तुम्ही म्हणाय की नाही मला अजूनही वाहूच घालतो का सांगा बिचारा. तरी भोंगीच होऊन राहिली बाई त्याच्यात. तसंच आहे माय बाई, एकदा हरभऱ्याच्या दाईले भोंगा लागला की माय हन्याश येते, पण ते भोंगे जात नाहीत हो माय बाई. एक साल मागच्या बाबतीत बी झालं बाई असं माय बाई. अहो ते दाय सरली पण तिथला ते भोंगे निघाले नाहीत. वाहू घालो दवून आणो, वाहू घालो शिज घेऊ आपल्याला, अन जरशीक भरून ठेवले की झाले ना भोंगे. बाई निरा टोकरली होती सरी दाय मागून मागून, तर खा नाही वाटे, वास येत जाय. मग म्या छोटी तर तुला तर म्हटलं होतं तर तस तर घरी ढोरायला दिली ती म्या 2 किलो साजरी दाय बाई, पण मग ती खाल्ल्याच नाही गेली बाई. वासाची बाई मग त्याच्यात त्या भोंग्याचा आणि ते टोकरेल दिसत खाय ना वाटे. मग 2 किलो दाय बाई, मग तिघस्ताची गोट का वा, तिघस्ताचीच गोट आहे बाई. मला काय ढोरायला लागली ती, म्हटलं भोंगे का कामाची गोट आहे का? हो ना, यंदा बाई तसंच होऊन राहिलं बाई साजरी. हा बा, 12 किलोच्या वदर आहेच दाय. हो, 12 किलोच्या वदर शिरच बाई साजरा टिप भरेल आहे ना. हे बा आता पाहिलं ना काल संध्याकाळीच त्याचे ते शेवया केल्या आमच्या घरी रांधे स्वयंपाक जिवाराला जेवा लागत नाही, जेवा लागत नाही कोणाला काही नाही. मग शेवया रांधा शेवया रांधा, तर शेवया काढायला गेली तर डबल त्याची भोंगी दिसली. पाहिलं तर लागे बदबद भोंगी त्याच्यावर. म्हटलं सांग बाई, काल डबा बाजूला काढला, आज सकाळपासून टाकतो टाकतो करा, आता हे बास मिरून राहिलं बाई. निरा निरा काही जरसं तिरुपती नाही सांगा, ऊन नाही तपलं तर ते भोंगे जातात काय काय गुबे ते नेऊन ठेवला बाई डबा. मी आता वदर जिन्यात ठेवला. मी म्हणलं माय ना तर बाकीच्या याच्यात घुशीन. हो, उडदा मुगाची डाळ असेल तर त्याला लागतात मग जास्तीत जास्त हरभरा डाळीलाच लागतात बाई भोंगे. हो ना बाई, यंदा बाई निरा पिचाच घेऊन राहिले बाई तेव्हा. निरा मला तर वाटते ते दाय जशी ना बाई देऊन द्या कोणाले, आणि पुढच्या वर्षी करतच नाही मी एक खटा दाय. जाऊ दे, जशी जशी लागली तशी तशी आणता येते. काही बोलतो का व, किती महाग होते बाई मंदा मंदा दाय, किती महाग झालती माय बाई. 70 का 80 रुपये किलो झालती ना काही. आपल्या जवळचे हरभरे 40 रुपयांनी का आणि 80 रुपयाची दाय ऐकत ना. कोणत्या शायन्यानं सांगितलं? त्याच्यापेक्षा हस्ताचं ऊन तपते की नाही साजरं, त्याच्यात वाहू घालत जाय. अहो दाय दाना त्याच्यातच वाहू घाला, कळकळून तपते आणि ती पावडर भेटते, ते आणून लावून देत जाय, 12 महिने घर नाही. हो ना माय बाई, लावत असतो ना बाई, यंदा नाही लावली बरोबर आहे हो मोठे बाई. यंदा दायले पावडर लावलीच नाही माझी. हो तांदूळाला लावली बिचारा आणि दायले लावलीच नाही. सांग कशी आहो मी येडी. आणि राहिलं हो म्हणूनच हो, आता काही फायदा नाही बाई. ते आता त्यांना भंगे काय सुचत नाही देऊन राहिले नाही कावली बाई त्या भंगेले मी. बसा चहा करतो. ते केदाय येते केदायने खाली जागी आहेत का झोपेला आहेत, जाऊ दे तिकडे, तिचं कुठे वाट पाहायला पुरते. बसा, मला नाहीतरी लय बघ होता चहा घ्या वाटू राहिला, पण मला वाटते आपच येईन खाली, तो येईन तर चहा ठेवीनच आपस. मी पाहून राहील तिची वाट. पण जाऊ द्या तुम्ही, हा सोबती आता मला, मीच ठेवतो चहा. चहा घेऊ आता. ठेवता का ठेवी बरं मग चहा फार सुद्धा, मग मला काय घरी जाऊन घ्यायची गरज नाही. ते काही घरी नाहीत. मग ते नसले की मी एकटीसाठी काही करत नाही, एकल्यासाठी जिवारीत बाई मला ते भंगोरे भरवा आणि घासत बसा, मी करतही नाही मग. काऊन नाही कुठे गेले भाऊ? ईश्वरच्या अंग गेले बाई. ईश्वरनं फोन केलता, तो कुठे गेला बाई, कुठे सांगलं काय बाई मला ते नाव येत नाहीत बाई त्या शहराचे. कुठेतरी गेला बाई तो त्याच्या त्या कंपनीच्या कामासाठी, तर त्यानं फोन केलता, दोघे जण या. पण मला काही रात्री अंग दुखी, त्याला म्हटलं जा तुम्हीच. आणि एका दिवसासाठी गेला आहे का परी, म्हणजे आज आता सकाळून बसला असेल, आज गेला आणि सकाळी संध्याकाळी लोक नाही तर मग परा दिवशी सकाळून येते. तो म्हणे फक्त एकच रात हे आहे म्हणे. ते म्हणे राहू द्या म्हणे, आम्ही राहतो आता, एवढं काही नाही. पण त्याचं काही मन नाही लागत. तो म्हणे त्याला वाटते जसं आई असले बाबा असले तर मग घर नाही, आता लेकरं लहान आहेत जशी नवीन एरिया जसं हे वाटते ना. ते म्हणे काही नाही म्हणे, राहू द्या म्हणे, राहतो मी, हे फालतू तुम्हाला त्रास होते, तिकून आले दगदग झाली, असं झालं तसं झालं. मग तिचे सासरे म्हणत नाही नाही काही नाही बाई, मी येतो, मला लेकराची भेट होते. गेले बाई मग. असं असं हो का, बरं बरं बसा मग, आपल्याला चहा करतो मग. हा पण मी काय म्हणतो ते होत ना, ते योगिताची आई म्हणे त्या रोजी साखर भेटीले बल्ला हे घ्यायला पाठवतो, साखर भेटीले घ्यायला बला पाठवतो, तर काही पाठवतात म्हणजे आपल्याला का माहीत, त्याचं ठरलं की पाठवतील का?
नाही म्हटलं काही न्यायला लागत नाही की नाही? हा, आता या ईश्वरच्या सासरवाडीला काही बलावलं नाही. हा, आता बलावलं का तिच्या मायनं आपल्याला साखरपेटीला काही? पण म्हणलं काही न्याय लागते का काही? का काही आपल्याला न्यायची गरज नाही? नाही नाही, आपल्याला काय काही न्याय लागते? आपल्या घरी येतील तेव्हा लागते द्या लागेल त्याले, ते देतील आपल्याला साड्या गिळ्या काय द्यायचं आहे ते. आपल्याला काही नाही न्याय गे लागत. मग रिकाम्या हातानं जावं का जसं समजा नाही. बरं, किती दिवसासाठी असं काही योगिताले कलाकाला विचारून घ्यायला लागत होतं नाही, जसं मग कपडे गिपडे हे ते आपल्याला न्याले हे नाही राहत. हा, म्या नाही विचारलं बाई. हा, आपण का तिला का कसं म्हणतो आम्ही कितीसाठी येऊ तुमच्या तुझ्या घरी? काही बी मोठ्या बाई तुमचं बी काही लहान लेकरासारखं काम आहे. तसं नाही ना हो मा म्हणणं, पण जसं आता हे पाय, आता इन मिन एकच साडी नेशीन का? एक संघ न्या लागेल नाही का? हा हा, मग तेच आलटून पालटून घाल लागेल त्याच्या घरी. हे पाय, हिचं घर आहे म्हणजे मोठ्या बाबाचं घर आहे, म्हणून दोनच घरी पाच जरा होती. हा, मग मोडून किती राहिले आपले दिवस? दोनच ना. हो जसं हो बरोबर आहे हो ना. असं असं नाही तेच मग आता बसली एकटीच होती रिकामी, आलं डोक्यात, म्हटलं चाल इलेच विचारून घेतो कसं काय तर. नाही तर माय तुम्ही घेसान काही काही मी येईन माय हात हलवत ते साजरं लागत नाही. तरी पण रत्ने हे बाय साजरं नाही लागत ना. देव का बाई कुठे गेल्या हो? माय बाई देव का बाई, आज तर माय देव का बाईला दिवस कमी पडला. 12 वाजतापासून निजेलात म्हटलं आणि साजऱ्या ढार ढोर भरून राहिल्या. आता गेलती ना मी त्याच्या जवळ बसायला, म्हटलं देव का बाई जागी असतील तर तिथे बसा, तेले म्हणा चहा ठेवतो. माय बाई मस्त भरून राहिल्या बाई, शेवटी चाललेली माई इकडे बसली धुणं काढत. <laughs> माय बाई हो तिकडचा आता शिनवा आला असेल ना. हा लय उड्या मारल्या तिकडे, थकल्या असतील ना आता. <laughs> निजू दे तू चहा, आता तू चहा चहा करून राहील तर मला तलप आली चहाची, जाय ठेवी. हो तू तर या इकडेच मग. हो पण रत्ने हे पाय रिकाम्या हाताने जाणं साजरं लागत नाही. तू काही म्हण देव का बैली म्हण नाही तर ते काय म्हणते तर, पण म्हटलं उलसं काही घेजूच बाई सांगू. हा चांगलं नाही वाटत जसं. हा असं काही संग नाही न्यायला लागेल का रत्ने आता? माय संग म्हणजे काय मला सांगता माय बाई, नाही तर वक्तार मा हसा करसा. काय न्यायला लागेल माय बाई आपल्याला? काय पहिले साडी घेऊन द्यायला लागते काय? नाही ना बाई, ह्या बाळतोंडे आपल्याला काय साडी द्यायला लागते, ते देईन आपल्याला साडी. अव असं म्हटलं काही डबा काय कानोले गिनोले करून घेणं. आता इबायच्या घरी पहिल्यांदा चालली जातं का तशी हात हलवत? काही पेड्याचा डब्बा तर घेशील संग, काही शेप चिक्कू काही असं काही घेशील तर खरी हातात. काय तर धम धम बेसनाचे लाडू करणं व डबा भर. हा आणि घेऊन घे संग, टेन्शन नाही घोर नाही. डब्याचे बेसनाचे लाडू म्हटले की काही तुला जास्त भारी जात नाही, येतात ते तुला साजरे. हो तसं म्हणता का मग? हो चालते ना मग. हा चालतं मग, बेसनाचे लाडू घेईन मग करून. ते काय फोन आल्यावर करीन मग, आता काय करून ठेवू. आता त्या बाई म्हणून 2-3 दिवसानं पाठवतो आणि त्याचा नाही मेळ आल्यावर पाठवा दे ना 8 दिवसानं. मग 8 दिवस का लाडू आपण घरीच खाता का ते?
कुठेच ठेवते काय सांगा बाई हे फळा, किती खेप सांगतो इले की फळा असा पद्धतशीर ठेवत जाय हाय, तर ती उभं करून ठेवला. शिटू तुला किती खेप सांगतो वा, तो झाडू उभा नको करून ठेवत जा म्हणून. लक्ष्मी वहिनी ते उभी करून ठेवू नये बाई, हा असं आथरून ठेवत जाय, उभी लक्ष्मी ठेवाव का घरात? किती सांगा बाई, एकच गोष्ट ऐकतच नाही तू, काय सांगा? हा <laughs> नाही हे शिटू हे पाय झाडू असो फळा असो उभा करून ठेवते, तिला किती खेप सांगतो मी उभा नको ठेवत जा म्हणून. दरवाजाच्या आडी असं उभा करून ठेवून देते, काही नाही रे, तिला म्हणतो असं आथरून देत जाय बाई खाली, एका एका ठेवा एका परी झाडू फळा मंदात ठेवू नये, आपण ती उभाच करून ठेवते. <laughs> तिला तेच म्हणून राहील ती. <laughs> झालाही का लागे माय बाई हो, आज काय माय नंबर लावला माय, काऊन आज दिवस कमी सांगला का तुले? हा <laughs> स्वयंपाक झाला माय? हो का? नाही माय आमच्या घरी डबे झाले माय, ते पहिले डब्याचाच दांगडो असते आमच्या घरी. <laughs> हो भाजी करून टाकत असते एकातच, भाजी नाही करत न्यारी न्यारी, एखाद्या बाबतीत होते म्हणा डब्याला जर न्यारी असली आणि घरी काही पतली करायची असली तर होतात दोन भाज्या, पण नाही तर मग कोई कोई भाज्या एक खट्टाच करतो, मग पोळ्या करतो. आता पोट्ट्याचे देतो सकून पोळ्या करून, कोई ते करते कोई मी करतो. हो <laughs> चालते जाय. हो बरं बरं, हो असं काय, हो बरोबर आहे, वावरात चालली बरोबर आहे. हो माय, हो आम्ही काय माय हा दिवस आहे ना आमचा ना, आम्ही हा <laughs> श्याम झोपेलाय काय ता झोपेलाय काय माहित नाही झोपेलाय काय, त्याची माय घेऊन बसेल आहे बाई. हो
आई हो आई.
हा आले रे बाबू, आधी मग आत देते, जात असेल ड्युटीवर. हा ड्युटीवर जाते तर मला भेटून जाते तो, त्याची सवयच आहे. <laughs> हो पहिले शाळेत जाय की नाही तर बापा शाळेत जायच्या वक्ती आई चाललो येतो आई असं म्हटल्याशिवाय जाय नाही. आता ड्युटीवर जाते तरी हो <laughs> सांगून जातेस. आली रे बाबू, आली आली, 2 मिनिटं. काय म्हणतं निघाला का?
हो चाललं. तू काय म्हणस मग म्हणा जाशील तर मला सांगून जातो, जाशील तर मला सांगून जातो. काय काय आणा लागते?
अरे हो म्या म्हणलं होतं पावशी याद बोलतो मी तुले म्हणू मगा की मले विचारून जाजो, थैली नेजो, आणि मीच भुलली होते तर वक्तावर याद. मी काय म्हणलं ते मले ना किलोभर रवा आणि लागे किलोभर मैदा आणून देजो बरं. आणि हे पाय पिठी साखर आणजो, ते साखऱ्या मिक्सरात द्यायला की नाही ते मिक्सराचं भांडच खराब होऊन राहिलं बाई, 2 खेप झालं. आता काही ते घरी साखऱ्या दळत नाही, तू ते डायरेक्ट पिठी साखर भेटते तेच आणून दे.
काय आता काय काम आहे तुले? काय आण लागते रवा आणि मैदा?
अरे ते योगिताची आई तुला म्हणून नाही का, योगिताची आई म्हणे आमच्या घरी बघ ये जा ये जा, आता त्या 2-4 दिवसात म्हणत जशा मग आता किती म्हणलं तरी मला मग वक्ता होत नाही ना, त्याचा फोन येईन या सकाळ मला होती का मग. हिचं आता त्या लेकराच्या होती काय, लेकरं घेऊनच बसा लागते एकीले. हा तर म्हणलं कसं वजे वजे करतो थोडं थोडं. आता त्याच्या घरी गेलं बाबू, हा पहिल्यांदा गेलं तर काय रिकाम्या हाताने जाणं साजरं लागते का? एक तर आता बेबी आत्याच्या घरी जायला लागेल मले. हा आणि रक्षाबंधनच्या पुढे चालली मी, आता ननदच्या घरी रक्षाबंधनच्या पुढे चालली तर तसंही ननदच्या घरी चालली तर रिकाम्या हाताने जाणं सोपते का मले? हा तर उलसक बेब्बाईच्या घरी न्यायला लागेल मले, लागे उलसक त्या योगिताच्या घरी स्पेशल न्यायला लागेल. पहिल्यांदा चाललो ना तिच्या घरी तर म्हणलं हे बा शंकरपाळे करतो जसे, रव्याचे लाडू करतो, हा रव्या बेसनाचे मिक्स जसे, बेसन आहे का परी बेसन तर तू मी घरी काही टेन्शन नाही, चक्कीतून दूर आणतो. उसाक चिवडा मिवडा भाजी हा घेऊन जाईन म्हणलं ते संग. आता कानोले गिनोले काही होत नाही बाई करणं, जिवारी येतात आता कानोले जोडत बसणं, त्याचे लाडू करतो आणि शंकरपाळे आणि चिवडा हा डबा घेऊन जातो.
आई आता तुला काय लागतं ते फराळाचं न्यायला लागतं, दिवाळी आहे का काही करत राहायचं निरा?
सांग काय करा, दिवाळी आहे काय? तू बी नाही नवल्याच्याच गोटी करत असतो का? हे का दिवाळीलाच कर लागते? अरे कोणाच्या घरी चाललो तरी का हाताने जात असतात, साजरं लागते का? हा आणि एक तो बेबी आत्याच्या घरी चालली ना मी, आता आत्याच्या घरी जायला लागते तर तसेच जाऊ का? चांगलं दिसते काय? हा काय लागते असं? किलोभर रवा आणून दे आणि किलोभर मैदा आणून दे. आता केलं तर घरी ठेवा लागते जरसं, असं आहे का? उलसक केलं दोन चार लाडून संग बांधून नेले तेवढंच घरी ठेवा लागतात.
तसं नाही म्हणत ना मी, मला म्हणणार तसं काही काम नाही, आलं बोलावलं चाललं आपलं, चाललं घरी, काय न्यायला लागते? काही घेऊन जातो, चिकू बिकू शेप गिप घेऊन जातो, बसतो कुटाणा करत.
हो रे शेप घेऊन जाजो, ते का बिमार आहेत काय? त्याच्या भेटीला चाललो शेप घेऊन चाललो, काही नको सांगू ते मला नाही सोबत, मला नाही आवडत. कोणाच्या घरी चाललो बाबू तर आपण पद्धतशीरच जा, कोण आपण असं जा उचलल्यासारखं. चांगला मस्त डबा करतो मी आणि लागे एक डबा लागे बेब्बाईच्या हातात देऊन देऊन गेल्या गेल्या आणि लागे एक डबा लागे योगिताच्या घरी देऊन देईन. हा
बरं बा दे थैली. बरं हे दोन आणायला लागते ना मग रवा मैदा.
सांग आता मग, आता चिवडा भाजी तर त्याला पोहे नीट लागतील काय? बारके पोहे काय पतले पोहे आणजो आणि अर्धा किलो मुरमुरा आणजो.
आई ती मुरमुरी गिरमुरी गावातून दुकानातून आणणं, ती लय वज वजात दिसते, थैलीच भरते त्यानं, ते गावातल्या दुकानातून बबड्याला सांगून दे. बाकी काही आणायला लागते का सांग?
काही नाही आणायला लागत बाकी, तेवढंच आणजाय, सांगेन मग मी त्याला मुरमुरे गावातल्या दुकानातून.
बरं चाल येतो मग.
हा संध्याकाळी जसं लवकर येशील का? पाण्या पावसाळ्याचा जसा उशीर पाशीर नको करू. काल संध्याकाळी लहान जोरात पाणी आलं बापा, बरं झालं घराला पोचला तू, नाही तर रस्त्यानं असला की आमचा जीव लागते का मग?
हा काही नसते, पैदल येतो का मी, गाडी असते. येतो लवकर येतोय का बरी. चल येतो शिटू. हा ए गुडू झोपा झोपा येते, झोपा येते बाबुले. हा चला चला चला, आ चल येतो शिटू.